हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारच्या दीड वाजून गेलात आणि आता मी रातूला ट्युशनला सोडायला गेलते, तिला ट्युशनला सोडवलं आणि रोजच्या प्रमाणेच बघा मला व्हिडिओ टाकाय आज पण उशीर झाला, व्हिडिओ काय बनवला नाही सकाळपासून. तर म्हणलं चला तुमच्या संग थोड्या गप्पा मारूयात आणि कोणी गिफ्ट दिलं आहे ते पण सांगावं म्हणलं काय आहे काय नाही ते तुम्ही बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी दाखवते बघा. तर काल आणि काल बघा भाऊजी आणि पूजाना पुण्याला गेलते व्हिडिओ बनवण्यासाठी, ॲड होती बघा ते बनवण्यासाठी. आणि ह्याच्या आधी पण अगोदर गेलते तर ते ॲड बनवण्यासाठी, ती ॲड तुम्ही सगळ्यांनी बघितले असं बऱ्याच जणांनी. तर त्याच ताईंनी बघा गिफ्ट दिलं या पूजासाठी, आत्यांसाठी आणि माझ्यासाठी पण. मला तर काय माहिती नव्हतं, पूजाने रात्री व्हॉट्सअपला फोटो पाठवलं, काय आहे ते पण बघा सांगते. मी बघितलं, मला काय कळलं नाही का फोटो पाठवते या. मग तिला फोन केला, मग तिने सांगितलं त्या ताईंनी दिलं आहे सगळ्यांना एक एक. तर बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितला असं भाऊजींच्या चॅनलला. तीनशे रुपयाचं कुपन घ्यायचं बघा आणि पन्नास लाखाचं घर ज्याला ती लागन ती त्याने घ्यायचं. आता हे कोणाच्या नशिबात आहे काय माहिती. तर बरेच लोकांनी बघा ते तसं केलं आहे तीनशे रुपयाचं ते कुपन. आणि ते त्यांच्या मुलीच्या बड्डेला बघा ते चिठ्ठी काढायची, मोठा कार्यक्रम आहे आणि ती लाईव्ह पण काहीतरी आहे बघा ठेवायचं. तर मला हे सगळं पूजाने सांगितलं आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सगळ्यांनी भरपूर चिठ्ठ्या अशा हे केल्या. तर म्हणजे ते नावं लिहून घेतल्यात बघा त्या दादांनी. आणि त्यांच्या मुलीचा बड्डे तीस तारखेला आहे वाटतं, त्या दिवशी मग कार्यक्रम ठेवला असं काय असेल ते त्यांचे त्यांनाच माहिती. मग त्या चिठ्ठ्या गुळून गुळून काढायच्या काय असेल ते बघा. आणि मग त्यात कोणाचं नाव आहे ते घर त्याला पन्नास लाखाचं घर कसलं असं नाही का, ज्याच्या नावाची चिठ्ठी निघाल त्याचं कसलं भारी नशीब म्हणावं लागेल बघा. आणि बऱ्याच जणांनी तीनशे रुपये देऊन भरलं या. तर त्याच ताईने बघा इथं पिशवीमध्ये साड्या दिल्या, तर तीन साड्या पूजाने मला रात्रीच आणून दिली. म्हणलं चला व्हिडिओ पण नाही काय सांगावं पण म्हणलं आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवा पण म्हणलं. त्या साडीचा कलर कसा आहे ते पण दाखवते तुम्हाला. मी घेतली माझ्याजवळ, मला पिशवी नाही असल्या पिशवी ठेवली मी. तर मी इथं पिशवीतनं साडी काढली बघा साईडला, तर तुम्हाला दाखवते. असा गुलाबी कलर आहे साडीचा आणि हा पदर आहे बघा. मी रात्रीचं घडी उलगडली होती, ह्याच्यामध्ये पीस पण आहे, तर सगळी उलगडून दाखवते. आणि ह्याचं सूत पण लय भारी आहे बघा, कलर पण छान आहे, माझ्या आवडीचाच कलर आहे आणि कलर पण त्या ताईंनीच निवडून दिलं होतं. तर त्या ताईंचं तर मला काय नाव माहिती नाही आहे. रात्री मी पूजाला विचारलं होतं, ती म्हणली ताई माझ्या पण लक्षात नाही, मी ह्याच्या आधी ऐकलं असतं तर माझ्या लक्षात तरी राहिलं असतं, पण मला पण माहिती नाही, कधी ऐकलंच नाही त्यांचं नाव. तर साडी मला काय एका हाताने उलगडता येईना बघा, थांबा एकच मिनटं.
तर चला मी तुम्हाला आता संपूर्ण साडी दाखवते. आणि अशाच कलरमधनं माझ्याकडे बघा दोन साड्या आहेत, तशा तीन आहेत आणि ही चौथी पण थोडं थोडं फिक्कट आणि असं गडद असं कलर आहेत. तर सेम अशाच कलरची माझ्याकडं दिवाळीची पण साडी आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे. तर हा आहे पदर बघा, पदर आहे. मला बघू द्या आधी नीट, पदर आहे का पीस आहे. मी पण काही एवढी उलगडून बघितली नव्हती रात्री, पूजा बघत होती. पदरच आहे आणि इकडं पीस आहे बघा. तर हे असा पीस आहे, हा पीस म्हणलं चला हा साडीवरती ब्लाऊज पण शिवून घ्यावा. तर छान साडी, तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि अशी डिझाईन पण आहे त्याला, कोणाकोणाला आवडली नक्कीच सांगा. तर हा गुलाबी कलर आणि आत्यांचे पण आहे वाटतं नारंगी, मी पण फोटोमध्ये बघितली, मला पण काय माहिती नाही. तर ती तर आत्यांची साडी पैठण आहे, ती पण छान आहे आणि पूजाची पण छान आहे. मी ते फोटो बघितलं बघा रात्री, अशी काय समोर उलगडून बघितली नाही. तर त्या ताईंचं तर काय नाव मला माहिती नाही, तर त्या ताईंना सांगते व्हिडिओतनं, साडी खूप छान आहे बघा ताई आणि मला पण लय आवडली आणि मी नक्कीच ह्या साडीवरती रील्स पण बनवेन. आणि त्या ताई आल्या पण होत्या घरी, त्याला भरपूर दिवस झालं पण मला काय आठवत नाही. मला पूजा रात्री म्हणते त्या ताई आल्या होत्या, त्यांची दोन मुलं आणि त्यांचे मिस्टर. म्हणजे असं फोटो बघून असं वाटतंय थोडं थोडं ध्यानात आहे असं वाटतंय, आल्या होत्या. पण घरी सारखं कोणी पण येत होतं ह्याच्या आधी, ह्या गेल्या वर्षभरात बघा मागच्या दिवसात, त्याच्यामुळं काय लक्षातच राहत नाही. पण असं बघितल्यासारखं मला पण वाटतंय, मी फोटो पण बघितलं रात्री, तिला वा तिला पूजाला म्हणलं आठवतंय पण एवढं काय लक्षात नाही म्हणलं. तर आलते बघा त्या पण घरी. तर त्या ताईंना काय वाटलं काय माहिती, तिघीला पण साड्या दिल्या. मला तर वाटलं पण नाही की त्या साड्या देते म्हणून, काय त्यांच्या मनात आलं काय माहिती. तर चला आता मी ठेवते साडीची घडी घालून आणि ही साडी कशी नक्कीच सांगा कमेंट करून बघा. तर हे अशा आहे. तर राधू तर गेली ट्युशनला, ओम पण शाळेमध्ये गेलाय आणि माझं काम पण झालंय बघा सगळं. आता मला काय करावं ते कळा नाही, काय घरात कामच नाही. तसं काढलं तर आहे बघा, लाह्या आहेत दिवाळीमध्ये सामान भरलेलं, चिवडा करायचा राहिलाय, दोन पाकिट आहेत चुरमुऱ्याचं. तर चिवडा करावं म्हणलं पण ते खात पण नाही कोणी जास्त, करायचं मग ठेवायचं कवर पण किती पण दिवस, त्याच्यामुळं करू का नको करू का नको. आणि सामान तर आहे, करावं पण वाटतंय नको पण वाटतंय, काहीच कळा नाही. चिवड्याची डाळ आहे, खोबरं आहे, ते पापड्या आहे बघा चिवड्यामध्ये टाकायची, आणि फरसाण फरसाण नाही मी शेव करून टाकते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं फरसाण नाही. गेल्या बारीने चिवडा केला त्यात मी फरसाण टाकलं होतं. आणि रात्री पण आपलं घरात बसल्या बसल्या आपलं घरातलेच भांडी काढली होती घासाय, भरण्या हे सामानाच्या त्या पण घासल्या. तुम्हाला तर दाखवलंच कसं सामान ठेवलं आहे ते. भरण्या हे चांगल्या घासल्या, डब्यामध्ये सामान हे भरून ठेवलं. हे तर निम्म्या पडदिसना हाताला येईन अशा. आणि हे तर पण सगळं स्वच्छ करून सगळं ठेवलंय बघा इथं. आणि दुर्गा मावला मगाशी खवळले, मोबाईल बघत होते पंधरा वीस मिनटं चांगला मोबाईल बघितला. म्हणलं मला मोबाईल दे, तर देत नव्हते. मी तिला लय खवळले, हातातनं मोबाईल घेऊन रडले रडले, मी तिला घेतलंच नाही. बसले पप्पाच्या कुशीत जाऊन. हाय दुर्गा, कशी बोटं तोंडात घालते, सवय लागली हिला बोटं तोंडात घालायची. चल येते का माझ्याकडं, येते का नाही बे, चल की. आणि दुर्गाचा कट करून आणलाय मग अशी केस वाढवायची होती दुर्गा मावची, पण असू दे आता एवढे बार, तशी पण थंडी आहे. कट केलाय केसाचा, कसा दिसतोय कट बघू बघू बघू. कोणी खवळलं तुला? मम्मीने तोंडातली बोटं काढ की. मम्मी खवळते ना, कशामुळं कशामुळं खवळते? मोबाईल बघते ना दुर्गा, म्हणून खवळते ना, आहे का ना? आता येत नाही माझ्याकडे दोन दिवस तरी दुर्गा. <laughs> नाही नाही येत माझ्याकडे दोन दिवस तरी. खवळली, पप्पाकडे जाऊन बसली. तिला त्यांना म्हणलं तिला नादी लावा व्हिडिओ हे बनवूस तर. आणि तिला मी डाळिंब सोलून दिलं. तर खाल्ला का डाळिंब? कुठं आहे प्लेट, कुठं आहे? कुठं ठेवले? नाही की खाल्लंस. कसा राडा केला आहे का? त्याच्यामुळे हिला सोलून द्यावं लागतं. सोलून दिलेलं पण आजकाल खात नाही. तिला असं फाक्या करून द्यायचं चिरून, मग ती तिच्या त्या हाताने खाते. मग सोलून नाही ना तिला डाळिंब. बघा कसा राडा करते, सगळे चिलट हे लगेच घोंगतात गोळच्या असलं की. तर चला आज उशीर झाला व्हिडिओ टाकाय, तर घेते काहीतरी बनवून आणि मुलं पण खाते ना. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.